नशीब माझं की मी त्या पुलाच्या अलीकडं पडलो, पलीकडं पडत होतो तर आज मडच होतं माझं. मग त्या टायमाला विश्वास आला असता लोकाला, मेला मेला.
करायला फेकून दिलं.
बंदुकीसाठी काय जीव कोणाचा वाऱ्यावर नसतो आलेला. ती टंड केला आणि त्याला बंदूक पाहिजे. मला लिहिता वाचता येत नाही आणि माझी बंदुकीची काय जरूरत चालली मला. असा कोणता माझा बिल्डरचा धंदा या मोठा धंदा आहे. मी पोटासाठी करणारा माणूस. जेवण चारते आज तीन चार दिवस झाले.
बायको धंदा आहे.
लघवीला जायचं म्हणलं तर चेन उघडत येत ना, असा धंदा झालाय माझा हे आता.
गेल्या दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती ट्रेंडिंग असणारे हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्वा नागेश मडके यांचा अपहरणाचा प्रयत्न झाला होता. त्यांना मारहाण देखील करण्यात आली होती. मात्र अद्याप पोलीस कंप्लेंट झालेली नव्हती, गुन्हा नोंद झालेला नव्हता. याबाबत सोशल मीडियावरती अनेक चर्चा होत होत्या. नेमकं काय घडलं होतं आणि आता गुन्हा नोंद झाला आहे काय, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अपहरण झालं होतं, दोन दिवसानंतर आज गुन्हा नोंद झाला आहे, काय सांगा?
नाही, आता पोलीस प्रशासनानं बी आपल्याला ही दिलेली आहे चांगली, म्हणजे साथ दिलेली आहे. चांगला गुन्हा दाखल केलेला आहे आणि लवकरात लवकर आरोपी पकडून आणू म्हणले, तुम्हाला लवकर न्याय देऊ म्हणले. त्यामुळं आता दोन दिवस झाला उशीर, पण त्यांनी आज साथ चांगली दिलेली आहे आपल्याला. जशी आपण घटना म्हणले तशी घेऊन चांगली साथ दिलेली आहे त्यांनी आपल्याला. पोलीस प्रशासनानं साथ दिलेली आहे.
दोन दिवस गुन्हा होऊन दोन दिवस घटना घटना घडून दोन दिवस झाले होते, बरोबर? मात्र एक गुन्हा नोंद होत नसल्या कारणाने आपल्यात काय अस्वस्थता जाणवत होती का विश्वास होता की आपल्याला पोलीस सहकार्य करणार आहेत?
दोन दिवस आता ती आवश्यकता होत होता, पण आपल्याला हे होतं की पोलीस आज न उद्या पण गुन्हा दाखल करून घेते ना, पण घेतला बी त्यांनी, चांगलं सहकार्य केलेलं आपल्याला. आणि ते सहकार्याच्या माध्यमातून आता चांगले हे करते म्हणते, आपल्याला आश्वासन तरी दिलेलं आहे लवकरच तपास करू म्हणून चांगला, त्याच्यानं करते. विश्वास आहे आपला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे.
सोशल मीडियावरती चर्चा होत होती की बाबा ह्यांनी बंदुकीच्या परवान्यासाठी केलं आहे किंवा जर ह्यांचं अपहरण झालं असं झालं असतं तर ह्यांना मारहाण झाली असते मोठ्या प्रमाणात, अंगावरचं सोनं घेतलं असतं, याच्याबद्दल देखील उलटसुलट चर्चा होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नेलंच की माझी एक चेन नेलेलीच आहे. आणि आता सध्याला तुम्ही बघू शकता, तुम्हीच हात लावा, इथं हात लावा, इथं कसं आहे ग नाही गरम आहे इथं बघा तुम्ही, इथं हात लावा, इथं हात लावा.
हो, जरा सुचलेलं जरा हां, बरोबर बरोबर, हां,
आता
हो,
आज हात कामच करत नाही माझा. इथं गरम आहे, इथं गारचीट आहे, म्हणजे नसा पूर्ण ब्लॉक आहेत.
गार पडले, बरोबर.
ही पायाची बी नस इथं ब्लॉक झालेली आहे माझी. ही स्टँड करायला बंदुकीसाठी काय जीव कोणाचा वाऱ्यावर नसतो आलेला. ती टंड केला आणि त्याला बंदूक पाहिजे. मला लिहिता वाचता येत नाही आणि माझी बंदुकीची काय जरूरत चालली मला. असा कोणता माझा बिल्डरचा धंदा या मोठा धंदा आहे. मी पोटासाठी करणारा माणूस धंदा आहे. आज उचलून नेऊन फेकून दिले पाच किलोमीटर आपलं सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर.
ती नशीब माझं की मी त्या पुलाच्या अलीकडं पडलो, पलीकडं पडत होतो तर आज मडच होतं माझं. मग त्या टायमाला विश्वास आला असता लोकाला, मेला मेला फेकूनच दिलाय खरं. आज वाचलोय देवाच्या दयानं वाचलोय, काय लोकांची सेवा चांगली करतो म्हणून वाचलोय, काय घरच्यांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळं वाचलोय. आज पूर्ण दोन्ही हात बाद आहेत, आज या हातानं काहीच करता येत नाही. निदान निदान पॅन्ट वाढता येणार मला या हातानं, असं झालेलं आहे. एवढा कोण टर्न करत नाही की हात तुटूस तर टर्न कोणच करू शकत नाही, आणि स्वतःच्या जीवावर कोण करू शकणार आहे टर्न.
म्हणजे तुम्ही बंदुकीसाठी केलं नाही, जे ट्रोलर्स म्हणतात की यांनी बंदुकीसाठी केलं आहे, बंदुकीचा परवाना पाहिजे.
त्याच्यामुळे ते काय आता काय जणांच्या भावना असतात खोट्या, पण जे ज्या संकट घडलंय त्याला माहिती आहे सत्य काय घडलंय. आज बघू शकता की मी दोन दिवस झालं तुम्ही बघता मी असंच हात करून आहे. मला काय तसं करायचं असतं तर मी हात असे बिशे करून चाललो असतो. आज चार दिवस झाले की अंगावर तीच कपडे आहेत, कपडे बदला येत नाहीत म्हणून कपडे घातलेले नाहीत, कारण हात दुखतात तितके. जेवायला माझी बायको जेवण चारते आज तीन चार दिवस झाले. लघवीला जायचं म्हणलं तर चेन उघडत येत ना, असा धंदा झाला आहे माझा या हातानं.
त्या दरम्यान या दोन दिवसाच्या काळात काय तुमचे जे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांचा काय तुम्हाला म्हणजे संपर्क, कारण हॉटेल दोन दिवस झालं बंद आहे,
भरपूर भरपूर आलेले आहेत, फोन आलेले आहेत, सगळ्यांना सांगितलेलं आहे असं झालेलं आहे, सगळ्यांचे सपोर्ट आलेले आहेत. भरपूर जणांचे फोन आले, तब्येत कशी आहे, आता कसं वाटतंय, स सहकार्य चालू आहे का नाही, सगळ्यांचे भरपूर जणांचे फोन आले आहेत. कॉल फॉलोइंग जेवढी आहे माझी तेवढ्यांनी सपोर्ट चांगला केलेला आहे मला.
तुमचे जे चाहते वर्ग आहेत त्यांना काय सांगाल?
चाहते वर्गाला एकच सांगेन, आता सध्याला तब्येत चांगली आहे आणि उद्यापासून आपण अजून मैदानात आहोत शाकाहारी घेऊन, महिनाभर शाकाहारी थाळी चालू करू तुमच्यासाठी. त्याला बी अशीच परिस्थिती द्या. मी हॉटेलवर नसलो तरी शाकाहारी थाळी चालू करणार आहे, कारण मी दवाखान्याच बघणार आहे जरा, मला हातासाठी आणि पायासाठी दवाखाना बघायला लागणार आहे, कारण त्याशिवाय हात सरळ होणार नाही, कारण बनवाय मला लागते ना सगळं. मेन जे आयटम आपला ढवारा आहे ते सगळा मी बनवतो, त्याच्यामुळं दवाखान्याचा उपचार घेणं जरुरी आहे. दोन तीन दिवस उपचार घ्यायला आता सोलापूरला जायचं आहे, मग बघू तिथं काय म्हणतात त्याच्यावर निर्णय. सगळ्यांचा असाच आशीर्वाद राहू द्या आणि सगळ्यांचे देवाकडे कृपा करा की लवकर मिनिट व्हावं म्हणून. धन्यवाद.
घटनेला दोन दिवस जरी उलटून गेले असतील आणि उशिरा गुन्हा नोंद झालेला असेल तरीही त्यांना विश्वास आहे की पोलीस प्रशासन जे आहे ते योग्य तपास करून जे आरोपी होते किंवा ज्यांनी यांचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला होता त्या लोकांवर कारवाई करतील अशी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांना अपेक्षा आहे. मी Vaibhav Parve, M H पंचवीस न्यूज, धाराशिव.